रोज किलो किलो कोबी खातील इतका मस्त आणि चटपटीत असा कोबीचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आणि घरच्या साहित्यात बनणारा कोबीचा हा नाश्ता तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे कोबी आणि ह्या कोबीला मी उभा चिरून घेणार आहे बारीक बारीक असं. तर इथे मी एक परात घेतली आहे, त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक आणि उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला व्यवस्थित सुटसुटीत करून घ्यायचा आहे, त्यामुळे कांद्याला अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा पूर्णपणे सुटसुटीत होईल आणि ह्याच्यातलं थोडंसं पाणी देखील निघेल. तर कांदा चांगला असा आता मऊ झालेला आहे आणि सुटसुटीत झालेला आहे. आता यानंतर इथे मी घेतलेला आहे कोबी. तर कोबी मेजरिंग कपने मोजलं तर दोन कप होईल इतकं कोबी मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा देखील कांद्यासारखाच मी थोडा उभा चिरून घेतलेला आहे. यामध्येच आता चवीनुसार थोडंसं मी मीठ घातलेलं आहे आणि आता कांदा आणि कोबी चांगला हाताने मळून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातलं पाणी निघेल आणि मग आपल्याला ह्यामध्ये किती पिठं घालायची त्याचा अंदाज येईल. त्यामुळे असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि ह्या कोबी आणि कांदा चांगला नरम करून घ्यायचा. यामध्ये घालूया मिरची. तर मी इथे तीन तिखट मिरची घेतलेली आहेत आणि बारीक चिरून घेतलेली आहेत. अर्धा चमचा मी आल्याची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. ओवा हाताने चांगला कुस्करून घ्यायचा, म्हणजे मग त्याचा स्वाद चांगला येतो. तर ओवा घालणं गरजेचं आहे, कारण ओव्यामुळे ह्याला छान अशी टेस्ट येते आणि पचायला देखील हलकं होतं. अर्धा चमचा मी जिरं घातलेला आहे. एक चमचा मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही लाल तिखट वापरू शकता. पाव चमचा मी इथे हळद वापरलेली आहे. त्यानंतर धणा पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे. तर इथे मी धणा पावडर वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही अख्खे धणे जर थोडेसे क्रश करून ह्यामध्ये घातले तर ह्याची चव आणखीन वाढेल. तर आता इथे मी घातलेला आहे थोडासा चिमूटभर हिंग. यानंतर आपण ह्यामध्ये घातलेला आहे दोन मोठे चमचे बेसन आणि इथे मी घेतलेला आहे अर्धा कप तांदळाचं पीठ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आपण लागेल तसं ह्यामध्ये वापरणार आहोत. तर कांदा आणि कोबीचं जे पाणी निघेल त्यावर पीठ आपलं अवलंबून आहे, त्यामुळे सध्या मी अर्धा कप पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. जर आवश्यकता वाटली तर आपण पीठ इथे वाढवू शकतो. आता हे चांगलं हाताने मळून घ्यायचं, पूर्ण अगदी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला ह्यामध्ये किती पीठ लागेल ह्याचा अंदाज येईल. तर इथे मी हे मळून मळून घेते आहे. तर ह्याचा आपल्याला एक चांगला गोळा करून घ्यायचा आहे घट्टसर. तर इथे पहा, मला आता हे अर्धा कप पीठ पुरेसं झालेलं आहे, हे प्रमाण परफेक्ट आहे. तर इथे हा गोळा तयार झालेला आहे. इथे जर हे पीठ सैल वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये तांदळाचं पीठ अजून ॲड करू शकता. आता स्वच्छ हात धुवून घ्यायचे, हाताला तेल लावायचं आणि यानंतर ह्याच्यातला एक गोळा आपण काढून घेतलेला आहे आणि त्याला मस्त असं गोल करून घ्यायचं आणि हलकंसं दाबून घ्यायचं.
ह्याचे काठ जे आहेत ते हाताने अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचे आणि गोल आकार द्यायचा त्याला, म्हणजे दिसायला खूप छान दिसत. आता हा वडा मस्त आपण तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी याच पद्धतीने मी बाकीचे पिठाचे वडे तयार करून घेते. तर इथे पहा मस्त असे वडे मी तयार करून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपलं अगदी बेताचंच गरम करायचं, जास्त तेल गरम करायचं नाही. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि आपल्याला हे वडे जे आहेत ते छान असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्याला वडे म्हणू शकता, कटलेट म्हणू शकता, कबाब म्हणू शकता. तर या कॅटेगरीमध्ये हा नाश्ता येतो. अतिशय स्वादिष्ट आणि चटपटीत हा नाश्ता तयार होतो. तर कधीही तुम्हाला चटपटीत खाण्याचं काही मन झालं तर अशा पद्धतीने मस्त असे कोबीचे वडे तयार करा, खूप सुंदर बनतात. जास्त तेलकटही होत नाहीत, कारण ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि तांदळाच्या पिठामुळे हे मस्त असे कुरकुरीत तयार होतात. आपण काही मसाले वापरले आहेत त्यामुळे ह्याला चटपटीतपणा येतो. तर पहा मी मस्त इथे हे कुरकुरीत तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही tea time snacks म्हणून ह्याचा वापर करू शकता किंवा मग नाश्त्यासाठी हे तुम्ही तयार करू शकता. अगदी मस्त हे तयार होतात. चला तर मग याच पद्धतीने आपण दुसरे पण वडे तयार करून घेऊया. तर हे वडे तळल्यानंतर चाळणीमध्ये ठेवायचे, म्हणजे मग ते नरम पडत नाही, छान असे कुरकुरीत राहतात. तर आता उरलेले वडे पण मी ह्याच पद्धतीने तयार करून घेते. घरच्याच साहित्यात आणि कमी साहित्यात आपण हा नाश्ता तयार केलेला आहे, जो सर्वांनाच आवडेल इतका मस्त चविष्ट लागतो. तर ह्याला चटणी वगैरे बनवण्याची काही गरज नाही, तुम्ही सॉससोबत हा नाश्ता मस्त असा सर्व करू शकता किंवा मग नुसते पण खूप छान चव लागतात. तर चला इथे आपली दुसरी बॅच पण तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने बाकीचे सर्व वडे मी तयार करून घेते. घरी एखादी छोटीशी पार्टी असेल, समारंभ असेल तर तुम्ही असे कोबीचे वडे छान असे ब-, तयार करून घेऊ शकता. इतका मस्त हा जबरदस्त नाश्ता आहे. चला तर मग इथे मी आता सॉससोबत ह्याला सर्व केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून थोडेसे सॉफ्ट असे झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.